Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण अशी कोबीची भाजी करणार आहोत. मस्त अशी चटपटीत, अगदी सुंदर अशी हरभऱ्याची डाळ घालून अगदी सुंदर भाजी होते. तर आज आपण अशी भाजी करणार आहोत. चला तर बघूया साहित्य. इथे कोबी घेतलेला आहे मी, पावशेरचा एक गड्डा मोठा. तर मी स्वच्छ धुतला तो गड्डा, परत चिरली भाजी, कारण बऱ्याचदा औषध वगैरे मारलेले असतं कोबीला, त्याच्यामुळे असं बारीक चिरला आणि परत धुवून स्वच्छ 2-3 पाण्याने घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चिरलेला आहे मी. अगदी खूपच बारीक नाही केलेला, मग तो शिजल्यावर खूपच हे होतो, थोडा असं जाडसरच ठेवलेला आहे. अशा प्रकारे चिरलेला आहे. इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला गॅसवर. आता इथे मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता तेल छान गरम करून घ्यायचंय आपल्याला, कारण कसं तेल गरम छान झालं तर फोडणी अगदी सुंदर होते. फोडणी सुंदर तर भाजी सुंदर. तर आता मी इथे अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. आता मोहरी चांगली फुलून द्यायची, अगदी तडतडून द्यायची, छान खमंग फोडणी आपली झाली पाहिजे. भाजी अगदी सुंदर होते. आता तुम्ही बघू शकता असं तड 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 आवाज असा आला पाहिजे, अशी मोहरी उडली पाहिजे थोडी, म्हणजे ती अशी फुटली पाहिजे, तर आपली फोडणी छान. आता तुम्ही बघू शकता मस्त झाली आपली. आता जिरे सुद्धा चांगले फुलून घ्यायचे आहेत मस्त तेलामध्ये. आता हिंग घातलेला आहे मी थोडा. इथे मी 4-5 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या पण घालूया. ते सुद्धा छान तेलात चांगलं परतून घेऊया आपण. सुंदर होती कोबीची भाजी. आता इथे कढीपत्ता घेतलेला आहे मी, 8-9 पाने घेतलेली आहेत कढीपत्त्याची. इथे 4 मिरच्या घेतल्यात मी, तिखटच आहेत ह्या, त्या सुद्धा मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. आम्ही इथे कांद्याचा वापर नाही करत कोबीच्या भाजीमध्ये, आम्ही कांदा नाही घालत, त्यामुळे मी कांदा नाही घातलेला आहे. तुम्ही जर खात असाल कांदा घालून ही भाजी करत असाल तर करू शकता. आता हळद घातली अर्धा चमचा, चांगले परतून घ्यायची मस्त तेलामध्ये.
आता फोडणीतच कोथिंबीरही घालायची आहे थोडी, म्हणजे त्या कोथिंबीरचा फ्लेवर छान तेलात उतरतो आणि भाजी अगदी सुंदर लागते. कधी पण फोडणीत थोडी कोथिंबीर अशी चांगली परतून घ्यायची, नंतर वरतून तर घालतोच आपण. इथे मी अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली होती, ती 5-6 तास भिजत घातली होती, ती सुद्धा घालूया. छोटी वाटीच होती, म्हणजे 2-3 चमचे असेल, पोह्याचे चमचे, 2 ते 3 चमचे चांगली भिजवून घेतली होती, त्याच्यामुळे पटकन शिजती. अशी आधी चांगली परतून घ्यायची आपण तेलामध्ये तिला, आणि ती खाताना कोबीच्या भाजीमध्ये अगदी छान लागते, अशी मस्त अशी दाताखाली आल्यावर भाजी सुंदर लागते. त्यामुळे मी घातलेली आहे हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळही घालू शकता. मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार, आत्ताच घातलेलं आहे मीठ पूर्ण भाजीचं. आता ह्यात आपण छान धुवून घेतलेला कोबी मस्त चिरलेला घालूया, तोही चांगला परतून घेऊया, चांगला एकत्र करूया पूर्ण. आणि आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, वाफेवरच आपण ही भाजी शिजून घेणार आहोत. सुंदर होते अगदी, टिफिनसाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणामध्ये अगदी परफेक्ट. आजकालच्या मुलांना कोबी म्हटलं की जेवायला नको म्हणतात, पण अशी भाजी केली की सर्वजण अगदी चाटून पुसून खाणार, अशी सुंदर होती भाजी. आता तुम्ही बघू शकता कसा सुरुवातीला किती भाजी होती आणि आता वाफून कशी झालेली आहे मऊ. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यावर झाकण ठेवून चांगली वाफ देणार आहोत 2 ते 3.
आता आपण बघूया कसं झालाय आपला कोबी. मस्त झालाय, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे. आपण छान वाफ देऊन घेतली मस्त भाजीला, तुम्ही बघू शकता. असा कोबी अगदी सुंदर लागतो टिफिनसाठी म्हणा किंवा असं जेवणातही. आणि मुलांना सहसा कोबी आवडत नाही, पण असा कोबी केल्यावर मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही सुद्धा करून बघा, अगदी सुंदर होती अशी कोबीची भाजी.
आता आपण 2 मिनटं अशी छान परतून घेऊया, कारण आपण छान वाफ दिली होती झाकण ठेवून, त्याच्यामुळे थोडं झाकणाचं पाणी सुद्धा, वाफेचं पाणी, त्याच्यामुळे मस्त असं परत एकदा छान परतून घ्यायची आणि अशी फडफडीत करायची. आणि पटकन होते, काही वेळ लागत नाही, काही नाही, आणि मस्त टेस्टी चवदार अशी भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी. आता परत वरतून आपण कोथिंबीर छान घालूया, मस्त कापलेली बारीक. कोथिंबीर पण भरपूर वापरल्यामुळे अगदी छान चव येते कोबीच्या भाजीला. बघू शकता कशी फडफडीत झालेली आहे, मोकळी मोकळी आणि अगदी सुंदर झालेली आहे. कोबी सुद्धा आपला शिजलेला आहे आणि ही डाळ सुद्धा खाताना अगदी छान लागते भाजी बरोबर, अशी दाताखाली आल्यावर अगदी मस्त लागते. त्याच्यामुळे अशी भाजी अगदी सुंदर लागते, तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हालाही आवडेल. आता झालेली आहे आपली भाजी तयार. आता आपण गॅस बंद करूया. तर आज मी इथे छान अशी कोबीची भाजी करून दाखवलेली आहे. अगदी मस्त अशी कोबी बारीक चिरून हळद, मीठ, मोहरी, जिरे आणि हिंगाची मस्त फोडणी छान परतून अशी केलेली ही भाजी हलकी, पौष्टिक आणि रोजच्या जेवणासाठी परफेक्ट मानली जाते. कोबीची भाजी चपाती, पोळी, फुलक्याबरोबर आपण छान खाऊ शकतो. कोबीमध्ये भरपूर फायबर, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे ही भाजी आरोग्यासाठी फायदेशीर आहे. साधी, पौष्टिक आणि घरगुती चवीची कोबीची भाजी तुमच्या जेवणात नक्कीच रंगत आणते. त्यामुळे मी अशी कोबीची अजी पटकन होणारी साधी सोपी फक्त हरभऱ्याची डाळ घालून अशी वेगळा तडका देण्यासाठी मी ते हरभरा डाळीचा वापर केलेला आहे. बाकी अगदी पारंपरिक भाजी केलेली आहे, सर्वांनाच आवडणार, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर संगीता's किचन वाइब्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. Thank you.